विरोधकांनी घेरण्याचा कितीही प्रयत्न केला तरी चक्रव्यूहातून कसं बाहेर पडायचं हे माहिती असल्याचं वक्तव्य उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस करतायत. आधुनिक अभिमन्यू असा स्वतःचा उल्लेखही त्यांनी केलाय. गेल्या काही दिवसांमध्ये देवाभाऊ, सिंघम, आधुनिक अभिमन्यू अशा वेगवेगळ्या उपाध्यांनी फडणवीसांचं एक इमेज बिल्डिंग करण्याचा प्रयत्न होतोय. विरोधकांनी यावर आक्षेप घेतला असला तरी यामागचं इमेज पॉलिटिक्स काय आहे या रिपोर्टमधून पाहूया.
मी आधुनिक अभिमन्यू, सगळ्यांना मिळून एकाच व्यक्तीवर अटॅक करावंसं वाटतं. म्हणजे उद्धव सेना पण तेच करते, काँग्रेस पार्टी पण तेच करते, शरद पवारांची राष्ट्रवादी पण तेच करते. या सगळ्यांना असं वाटतंय की हे माझ्या विरुद्ध चक्रव्यूह तयार करतायत. मी त्यांना एकच गोष्ट सांगणार आहे, तुम्ही चक्रव्यूह करून मला अभिमन्यू करण्याचा प्रयत्न करत असाल तर मी आधुनिक अभिमन्यू आहे. चक्रव्यूहात शिरायचं कसं हे मला माहिती आहे आणि चक्रव्यूहातनं बाहेर कसं यायचं हेही मला माहिती आहे. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर देवेंद्र फडणवीस असे आक्रमक रूपात समोर येताना दिसतायत. मविआतील तिन्ही पक्षांकडनं आणि आंदोलनातनं फडणवीस टार्गेट होत असताना त्यांच्या नेतृत्वाला नवी झळाळी देण्याचा प्रयत्नही सुरू झाल्याचं दिसतंय. लाडकी बहीणच्या निमित्तानं देवाभाऊ नावानं राज्यभरात होत असलेले कार्यक्रम, बदलापूर अत्याचार प्रकरणात नराधम अक्षय शिंदेच्या एन्काउंटर नंतर मुंबई आणि राज्यामध्ये सिंघम असे लागलेले फडणवीसांचे पोस्टर्स, यातच आधुनिक अभिमन्यू असल्याचा फडणवीस करत असलेला दावा, यातून फडणवीसांसह भाजपचा विधानसभेसाठीचा आत्मविश्वास वाढताना दिसतोय. फडणवीस यांच्या या सिंघम आणि अभिमन्यूच्या रूपावरती विरोधकांनी टीकास्त्र सोडलंय. सामनामधून देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधण्यात आलाय. आता महाराष्ट्राचे स्वयंघोषित सिंघम धर्मवीर 3 लिहिणार आहेत. राज्यकर्ते त्यांची कामं सोडून स्टंटबाजी करतायत. राज्यामध्ये गुन्हेगार आणि बलात्कारी मोकाट सुटलेत. गृहमंत्री सिंघम हे सिंघम आणि अभिमन्यू यांच्याबरोबरच कथा पटकथाकार सलीम जावेद होऊ इच्छित आहेत. एक ना धड आणि भाराभर चिंध्या अशी त्यांची अवस्था झालेली आहे. त्यात महाराष्ट्राच्या इभ्रतीच्या चिंध्या चिंध्या झाल्यात. अभिमन्यूशी तुलना करू नये असा टोला संजय राऊत यांनी लगावलाय.
हातामध्ये खोटं रिव्हॉल्वर घेऊन पोस्टर लावले स्वतःचे सिंगम म्हणून, म्हणून ते अभिमन्यू होत नाहीत.
आता नेहमी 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 तेच वक्तव्य करतात. त्यांच्याकडे काय जास्त भाषा भांडार नाही आहे, जसं उद्धवजींकडे आहे बाजार बुणगे, कलंक, तसं काही शब्द भांडार फडणवीसांकडे नाही आहे.
तर राऊतांनी फडणवीसांची चिंता करू नये असं सांगत या सगळ्या टीकेनंतर भाजप नेते फडणवीसांच्या बाजूनं रणात उतरल्याचं दिसतंय. भाजप नेते विरोधकांना शकुनी मामाची उपमा देत आहेत.
अभिमन्यू सारख्या लढणाऱ्या देवेंद्र फडणवीसांनी जो बाण मारला तो संजय राऊत यांनी सांगावा आता शरीराच्या कुठल्या भागात घुसलाय हे त्यांनी सांगावं.
अभिमन्यूची जी भूमिका ते करतायत, कोणताही चक्रव्यूह छेदून जाण्याचा आणि पराक्रम करण्याची त्यांची जी त्यांच्यामध्ये ती क्षमता आहे, आमच्या ताकद आहे, आमच्या नेत्यामध्ये ताकद आहे, म्हणून टीका होते ना.
विधानसभा निवडणुका तोंडावर असताना राज्यात महाभारताचं युद्ध सुरू झालंय. त्यात महायुतीमधील सर्वाधिक पॉप्युलर नेते असलेल्या फडणवीसांना त्यांच्या मतदारसंघापासनं ते राज्याच्या राजकारणामध्ये टार्गेट करण्यात येत असल्याचं दिसतंय. या उलट भाजपकडनं सिंघम, आधुनिक अभिमन्यू, देवाभाऊ अशा निरनिराळ्या नावांनी फडणवीसांची प्रतिमा एनलार्ज करून त्यांचं रिलॉन्चिंग होताना दिसतंय. मविआतील नेत्यांना नामोहरम करतानाच महायुतीमध्ये मुख्यमंत्री पदाच्या रेससाठी सुद्धा हे नवं ब्रँडिंग महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Pudhari news, Mumbai.
तेव्हा लाडका भाऊ सिंघम आणि आता तर अभिमन्यू, पण भाजप महाराष्ट्र प्रदेश भाजपचा एकमेव चाणक्य मानल्या गेलेले देवेंद्र फडणवीस आता अचानक अभिमन्यू का ठरतायत किंवा काय चाललेलं आपण बघूयात. प्रवीण दरेकर आपल्या सोबत आहेत, भाजपचे वरिष्ठ नेते आणि आमदार, त्यांना विचारूयात. प्रवीण दरेकरजी, चाणक्य ते अभिमन्यू नेमकं कशा प्रकारे बघायचं याकडे? हे ब्रँडिंग आहे, उपयोजन हे नाव देण्यात आलेले, काय विषय यामागचा?
वैचारिक चोथा झालेला चिंगम असणाऱ्या संजय राऊत यांना त्या ठिकाणी आमचे देवेंद्रजी सिंगम असल्याचं सर्टिफिकेट देण्याची आवश्यकता नाही आहे, कारण आपण पत्राचाळीच्या घोटाळ्यामध्ये त्या ठिकाणी लुटारू भूमिका त्या ठिकाणी निभावलेली आहेत आणि त्याच वेळेला देवेंद्रजी इन्फ्रामॅन, महाराष्ट्राचा नायक विकासाच्या संदर्भातला अशी प्रतिमा त्यांची या ठिकाणी पुढे आले आणि त्याच्यामुळं या नायकाची थोरवी किंवा महत्त्व नालायक व्यक्तीला कळू शकत नाही, म्हणून अशा प्रकारच्या जहरी टीका किंवा चर्चा देवेंद्रजींच्या बाबतीत होतात. देवेंद्रजी सिंगमला लाजवेल अशा पद्धतीनं काम करतात, त्यांना अशा प्रतिमा बनवण्यासाठी काही मॅनिप्युलेशन करण्याची आवश्यकता नाही.
धन्यवाद दरेकरजी, आपण सविस्तर प्रतिक्रिया दिली आणि जोडला गेला तुम्ही पुढारी जयपूर पुढारी न्यूजच्या या बुलेटिनसाठी. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती प्रतिक्रियेसाठी. आपल्यासोबत होते प्रवीण दरेकर, म्हणत होते की आम्हाला इतर कोणी सर्टिफिकेट द्यायची गरज नाही, देवेंद्र फडणवीस हेच आहेत सिंघम, खरे सिंघम.